आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल, आता एवढी पेन्शन मिळणार आहे. कर्मचारी असाल तर बातमी तुमच्यासाठी आहे. वास्तविक नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत मोठा बदल होणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना एवढी पेन्शन मिळणार आहे. या अपडेटशी संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत बातम्यासोबत राहा. अर्थ मंत्रालय वर्षाच्या अखेरीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत एन पी एस बदल जाहीर करण्याची योजना आखत आहे. एक उच्च सरकारी अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार केंद्र आंध्र प्रदेश मॉडेलचा अवलंब करण्याचा विचार करत आहे. आंध्र मॉडेल क कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या चाळीस पन्नास टक्केवर आधारित पेन्शनची हमी देते. प्रस्तावित योजना बाजाराशी निगडीत आहे. सरकार पेन्शन फंडातील कोणतीही कमतरता भरून काढेल. कर्मचारी पूर्वीप्रमाणे योगदान देत राहतील तर सरकारचे योगदान वाढेल. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की नवीन योजना वर्षाच्या अखेरीस जाहीर केली जाईल. ही समिती मुख्यत्वे आंध्र प्रदेश मॉडेलवर आधारित योजनेच्या पद्धतीवर काम करत आहे. हे मार्केट लिंक्ड आणि पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या चाळीस पन्नास टक्के याची केंद्र खात्री करेल. सध्या कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या दहा टक्के एन पी एसमध्ये योगदान देतात, तर सरकार चौदा टक्के कर्मचाऱ्यांच्या एन पी एस खात्यात टाकते. मात्र नवीन योजना आंध्र योजनाप्रमाणे मा महागाईशी निगडीत असेल की नाही हे स्पष्ट झालेले नाही. वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती आपल्या आगामी बैठकीत यावर अधिक चर्चा करेल अशी अपेक्षा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवडणूकपूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी नॅशनल पेन्शन सिस्टीममध्ये सुधारणा हिमाचल प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, पंजाब आणि झारखंड सारखी काही बिगर भाजप शासित राज्य आधीच जुन्या पेन्शन प्रणालीकडे परत गेली आहेत, ज्या अंतर्गत राज्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अधिक भार सहन करत आहेत. आंध्राच्या पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के डी एसह मिळतात, जो महागाईशी निगडीत आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीचे नियामक Pension Fund Regulatory and Development Authority P F R D एकडे उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार राष्ट्रीय पेन्शन योजनेच्या व्यवस्थापनाखालील रुपये नऊ लाख कोटी मालमत्तेपैकी एकोणऐंशी टक्के राज्य आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वाटा आहे. एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत एन पी एस अंतर्गत विविध योजनांतर्गत ग्राहकांची संख्या सहा पॉईंट तीन कोटी होती. एकूण ग्राहकांपैकी राज्य सरकारी कर्मचारी साठ पॉईंट बहात्तर लाख होते, तर केंद्र सरकारचे कर्मचारी तेवीस पॉईंट शहाऐंशी लाख होते.